वा मस्तच. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. होम मेकर विदू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. तर आज एक आनंदाची बातमी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अजून जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. तर आनंदाची बातमी म्हणजे ऋषिकेशला ramayanच्या परीक्षेमध्ये दुसरा नंबर आलेला आहे. ए ग्रेड मिळालेली आहे त्याला. आणि मला खरंच खूप तुम्हाला सगळ्यांनाच हे सांगायला आनंद होतो आहे. संस्कृती संवर्धन प्रतिष्ठान यांच्यातर्फे ही परीक्षा घेण्यात आलेली होती. याचे काही व्हिडिओज पण मी टाकलेले होते. रोज आमचं संध्याकाळी वाचन असायचं याच्याबद्दल. आणि ऋषिकेशला तर अजूनही सगळे संदर्भ, सगळे राक्षसांची नावं सुद्धा पाठ आहे. तर त्याच्यामुळे मला खरंच खूप आनंद होतोय. छान प्रावीण्य मिळवलं. तर प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क होते आणि 60 मार्काची परीक्षा होती. त्या 60 पैकी 58 मार्क मिळाले तसं त्याच्या बाईंनी सांगितलं. तर दुसरा नंबर आलेला आहे त्याचा आणि खूपच ही आनंदाची बातमी आहे. तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करावी. आता कार्यानुभवचा अभ्यास चालू आहे आणि आज काय बनवले? अरे वा मस्तच, अरे एकदम मस्त आहे. घुबड बनवलंय त्यांनी, एक नंबर. मॅडम काय म्हणाल्या?
छान म्हणाल्या.
छान म्हणाल्या. अच्छा, असं नको काढून त्या. आणि अजून काय केलं बघू, काय काय करत होता. अरे वा मस्तच आहे हे. मधुमाशी बनवली वाटतं ना, ढग बनवले.
हा.
अरे वा मस्त. आणि लाल रंगाचं कागदाचं काय नाही केलं?
नाही नाही नाही.
मग त्याचं काय बनवणार आहे?
ते आता मॅडमनी सांगितल्यावर बघू.
अरे इथे लावू शकतो ना बेटा आपण, छान दिसेल ना.
हे याच्या फुलं पण ऍड करायच्यात ना आता.
हा, इथे खाली फुलं येतील ना, मधुमाशी फुलांवर बसली है ना, छान दिसेल ते.
हा. हा.
तर असं छान छान क्राफ्ट बनवणं चालू आहे. आणि आता परीक्षा येईल, जवळजवळ महिना अखेरला परीक्षा असेल बहुतेक, है ना. काय सांगितली तारीख वार्षिक परीक्षेची?
मॅडमनी आता जयश्री मॅडमनी 15 किंवा 16 म्हटलेले.
15-16 नाही, कारण 10वीची परीक्षा आहे, मग तेव्हा नसणार तुमची परीक्षा.
पण ते मॅडमनी
तोंडी परीक्षा होईल चालू माझ्या मते, है ना.
हा, तसंच
तर तोंडी परीक्षा आधी चालू होईल आणि मग महिना अखेरला बहुतेक लेखी परीक्षा होईल. आणि 30 एप्रिलला तर रिझल्ट आहे सांगितलं मॅडमनी.
हा.
तर ऋषिकेश लगेच असतो रिझल्ट.
लगेच होणार आहे यावर्षी.
तर ऋषिकेश 5वीला जाणार आहे, सेमीला आहे ना.
हम्म.
आता सीझनचा गाजर हलवा अजून खावासा वाटतो आहे घरातल्या सगळ्यांनाच. तर म्हटलं चला थोडासा गाजर हलवा करूया. तर जवळजवळ पुन्हा हे अर्धा किलो आहेत गाजर. तर मागच्या वेळेस मी जो गाजरचा हलवा केला होता तो गाजर न खिसता केला होता आणि तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की बघा. आणि आत्ता जो गाजरचा हलवा आहे तो मी गाजर खिसूनच करते आहे, कारण बाकीचा सगळा स्वयंपाक आहे तर बाकी अजून काही करायचं नाही आहे. तर मी हे पटकन गाजर खिसून हलवा करते.
गाजर एकदम मोठे मोठे आहेत ना, तर पटापट ते खिसायला पण येतील चांगले. तर गाजर आत्ता इथे खिसून झालेले आहेत. जवळजवळ अर्धा किलोचा किस बघा एवढा पडलेला आहे. तर पटकन मी गाजर चांगले परतून घेते. तर कढई मी तापत ठेवलेली आहे, यामध्ये घालते तूप. तुपावर चांगलं परतून घेते आधी. 2 मोठे चमचे तूप घातले. आणि आता गाजर आहेत ना थोडेसे मी पिळून घेणार आहे. जर आपण पिळून टाकले ना तर तेवढा आहे ना परतण्यासाठीचा जो वेळ आहे ना तो नक्कीच वाचतो. इतका अर्धा पेला ज्यूस निघालेला आहे याचं. भले वा, ज्यूस पिते हे घे. गोड आहे कसा? तर एव्हा पिऊन गेली आहे ज्यूस, आता मी पिऊन बघते. एकदम गोड आहे. परतून घेते आधी आता चांगलं. तर गाजर चांगलं परतून झालेलं आहे बऱ्यापैकी. तुपाचा वास एकदम घरभर दरवळतोय. आता मी इथे वेलची आणि थोडीशी साखर बारीक करून घेते. अर्धा लिटर म्हशीचं घट्ट साईचं जे दूध आहे ते पूर्णपणे मी याच्यामध्ये घालते. अर्धा किलोचा हलवा आहे त्यामुळे हे अर्धा लिटर दूध हवंच. घालते आता साखर. साखर जास्त घालावी लागेल असं वाटत नाही, गाजर एकदम गोड आहे. अंदाजे घालते साखर. दुसरा कोणताही खवा वगैरे मी यात वापरत नाहीये, त्यामुळे संपूर्ण साईचं दूध वापरलंय. कोणताही रंग सुद्धा दुसरा वापरत नाहीये.
आणि साखरपूड. दूध चांगलं आटत आलंय. आता हलवा झालेला आहे. इथे सगळं दूध आटलेलं आहे आणि एकदम खव्यासारखं झालेलं आहे टेक्स्चर त्याचं. साईचं दूध असल्यामुळे ना कसं, आणि एकदम असा गोडाचा सुवास सुटलेला आहे. आणि किसून केलेला त्याचा टेक्स्चर वेगळं येतं, त्याच्यानंतर जे आपण कुकरमध्ये करतो त्याचं थोडं वेगळं येतं टेक्स्चर. तर चवसुद्धा थोडीफार वेगळी लागते. जो किसलेला गाजरचा हलवा खातात त्यांना कुकरमधला आवडेलच असं नाही. तर खूप छान आता सुवास तर येतोय. आता ऋषिकेशला विचारते मी. तर आजचा जो गाजर हलवा केलेला आहे तो मी प्लेन केलेला आहे, त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घातलेले नाही आहेत. आणि कधी कधी असाही सुंदर लागतो गाजर हलवा ड्रायफ्रुट्स नसताना सुद्धा. चला आता पटकन ऋषिकेशला टेस्ट करायला सांगते. चला तर टेस्ट कर पटकन.
छान आहे, एकदम मस्त आहे.
आवडला? मागच्या वेळेसचा आवडला कुकरमधला की हा?
हा दोन्ही आवडले, छान आहे.
दोन्ही आवडले. अच्छा, तर चला ऋषिकेशला तर दोन्ही आवडलेले. मी जेवायला घेतो. 9 वाजलेले आहेत आता आणि रेवाला सुद्धा भूक लागलेली आहे. तर तिला काय माहिती गाजर हलवा किती आवडतो किती नाही. मागच्या वेळेस तर तिने थोडासाच टेस्ट केला होता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
पूर्वक धन्यवाद. Bye bye.
Bye bye.